हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of M P I. M P आयमध्ये एम म्हणजे मल्टीडायमेन्शनल, पी म्हणजे पॉवर्टी आणि आय म्हणजे इंडेक्स होत आहे. असे एम पी आयचा full form multidimensional poverty index होत आहे. M P I. M P आयमध्ये एम म्हणजे मल्टीडायमेन्शनल, पी म्हणजे पॉवर्टी आणि आय म्हणजे इंडेक्स होत आहे. असे एम पी आयचा full form multidimensional poverty index होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.